Happy birthday to you. Happy birthday to you.
Happy birthday, dear mommy. Happy birthday to you.
Hi, hello, नमस्कार. मी स्पर्धा आणि माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. सो आज आम्ही चाललेलो आहोत टिटवाळ्याला. कारणच तसं आहे तर आज आहे मम्मीचा वाढदिवस आणि मम्मीच्या वाढदिवसानिमित्त आम्ही चाललेलो आहोत टिटवाळ्याला गणपती बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी. तर मी आज तुम्हाला टिटवाळ्याला आमच्यासोबत गणपती बाप्पाचं तुमचा तुम्हालासुद्धा आज दर्शन घेता येणार आहे. तर चला माझ्यासोबत आणि चला पाहूया आपण गणपती बाप्पा आणि घेऊया गणपती बाप्पाचं दर्शन. तर झालं असं की होता मम्मीचा वाढदिवस आणि वाढदिवसानिमित्त कुठे जायचं तर मम्मीला विचारलं तर मम्मी बोलली की चला जाऊया आपण टिटवाळ्याला गणपती बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी. सो आम्ही टिटवाळ्याला चाललो होतो आणि जाता जाता रस्त्यामध्ये जे जे काही मला क्लिप घेता आली छोटी मोठी ते क्लिप मी तुमच्याबरोबर हे शेअर केलेले आहेत. अतिशय सुंदर हे त्या दिवशी वातावरण होतं. तर मम्मीचा बड्डे होता तीन जूनला, त्या दिवशी काढलेला हा व्हिडिओ आहे आणि जो मी तुमच्याबरोबर आज शेअर करते आहे. मस्त असं वातावरण आणि त्यामधून आम्ही चाललो होतो. खूप भारी वाटत होतं. ऊन हे खूप कमी होतं आणि ढगाळ असं पावसाचं वातावरण झालं होतं. अगदी गावागावातून जाणारा हा रस्ता होता. जो रस्ता मॅपवर होता तोच पाहून आम्ही टिटवाळ्याला चाललेलो होतो. तर फायनली थोड्याच वेळात आम्ही पोचलेलो होतो ते म्हणजे टिटवाळ्याला. तर हा जो आता तुम्ही परिसर पाहत आहात हा मंदिराच्या बाहेरचा परिसर आहे. तर हा पार्किंग एरिया आहे. इथून आत गेल्यानंतर पार्किंग लागतं आणि त्याच्या पुढे थोडंसं समोरच लिहिलेलं आहे श्री क्षेत्र महागणपती मंदिर टिटवाळा हे मुख्य प्रवेशद्वार आहे. इथून आत गेल्यानंतर आपल्याला गणपती बाप्पाचं दर्शन होतं. तर इथून आत गेल्यानंतर मधला जो परिसर आहे तो अशा पद्धतीने आहे. गणपतीच्या मंदिराच्या अगदी बाजूलाच एक तलाव आहे. ते हे तलाव सुंदर असं तलाव.
आणि ज्या प्रवेशद्वारातून आम्ही आलो तो ते मुख्य प्रवेशद्वार, तिथून आत आल्यानंतर समोरच अशी तुम्हाला दुकानं दिसतील. तर ही संपूर्ण अशी दुकानं आहेत जिथे सर्व पूजेचं सामान मिळतं. त्याच पद्धतीने काही खेळणीसुद्धा असतात, म्हणजे असं बरंचसं छोटं मोठं सामानांचीही दुकानं आहेत. पूजेसाठी लागणारं सर्व साहित्य इथं मिळतं. इथे आमच्या ओळखीचं सुद्धा एक दुकान आहे. प्रत्येक शॉपला नंबर दिलेले आहेत. तर जे आमच्या ओळखीचं शॉप आहे तेही समोर, जिथे तुम्ही नाव वाचताय, तर हे शॉप नंबर होता फिफ्टी एट. जर तुम्ही कधी टिटवाळ्याला आलात तर तुम्ही इथून नक्की पूजेचं सामान घ्या. आणि समोर तुम्ही वाचू शकता की मंदिरात जाण्याचा मार्ग दाखवलेला आहे, त्या दुकानाच्या अगदी समोरूनच दिसतो. तर तिथून हा आतमध्ये मंदिरामध्ये जाण्याचा रस्ता. अतिशय सुंदर असं गणपती बाप्पाचं मंदिर आहे. तर आता चला तुम्हीसुद्धा घ्या आमच्यासोबत गणपती बाप्पाचं दर्शन. तर हा आतला व्हिडिओ आहे गणपती बाप्पाच्या इथला. समोर गणपती बाप्पा बसलेला आहे, तुम्ही पाहू शकता. गणपती बाप्पाचं दर्शन घेऊन झाल्यानंतर जी आपल्याला प्रदक्षिणा घालावी लागते गणपती बाप्पाला, ती वरती चढून आपल्याला घालावी लागते. तर गणपतीच्या मूर्तीच्या बाजूनेच वरती जाण्याचा रस्ता आहे. तिथून वरती गेल्यानंतर आपल्याला गणपती बाप्पाला प्रदक्षिणा घालता येते. तर हा वरती चढून प्रदक्षिणा घातल्याचा व्हिडिओसुद्धा मी शेअर केलेला आहे तुमच्यासोबत. आणि एक प्रदक्षिणा घालून झाल्यानंतर खालती उतरला जातो. हे असं खालती उतरल्यानंतर परत आपल्याला गणपती बाप्पाचं दर्शन होते. तर गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. तर हे आहे टिटवाळ्याचं गणपती बाप्पाचं मंदिर. मंदिरातून आम्ही बाहेर निघालेलो होतो. छान असं गणपती बाप्पाचं दर्शन झालं होतं. दर्शन झाल्यानंतर परत घरी येण्यासाठी आम्ही निघालो होतो. निघायच्या आधी परत एकदा तुम्हाला मी हा परिसर आजूबाजूचा दाखवलेला आहे. घरी येताना जसं जाताना मी म्हटलं होतं की खूप ढगाळ असं वातावरण झालं होतं आणि घरी जेव्हा आम्ही येत होतो परत गणपती बाप्पाचं दर्शन घेऊन तेव्हा मस्त असं पावसाचं आगमन झालं होतं. तर हा माझ्यासाठी सगळ्यात पहिला यावर्षीचा पाऊस होता जो त्या दिवशी आला होता आणि मी या पावसाचा मस्त असा आनंद घेतला होता. आणि फायनली आम्ही घरी पोचलो होतो त्यानंतर. आणि शेवटी हे तुमच्याबरोबर मी काही गणपती बाप्पाचे फोटो शेअर केलेले आहेत. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Thank you.